श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. दादानो, ताईनो, सर्वात महत्त्वाचे स्वामी समर्थ प्रकट दिन म्हणजे स्वामी जयंती आता लवकरच जवळ येत आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी ते वीस मार्च ही स्वामींची आपल्याला प्रभावी सेवा करायची आहे. तर आपल्याला स्वामी समर्थांचा प्रकट दिन म्हणजे श्री स्वामी समर्थ जयंती आहे. या दिवशी वार शुक्रवार आला आहे. दादानो, ताईनो, महाराजांचा हा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा मानला गेला आहे, अनमोल आहे आणि आपल्यासाठीही हा दिवस खूप आनंदाचा व अनमोल आहे. याबद्दलच आपण यासाठी महाराजांची एकवीस दिवसाची सेवा करायची आहे. महाराजांनी कोणाच्याही पोटी जन्म घेतला नाही, ते प्रकट झाले आहेत. सात वर्षाची बालमूर्ती प्रकट झाली आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ श्री स्वामी सेवा मार्गातील नित्य उपासनेचा अतिशय महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. या अमृततुल्य ग्रंथात भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचा अद्भुत लीलांपैकी काही लीलांचा समावेश यात केला आहे. या ग्रंथाचे दादानो, ताईनो, एकवीस दिवसाची ही सेवा अगदी मनापासून आपण केल्यास मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊन महाराजांचा कृपाशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर जास्त वेळ न घेता अठ्ठावीस फेब्रुवारी ते वीस मार्च ही एकवीस दिवसाची श्री स्वामी समर्थ महाराजांची स्वामी सेवा आपल्याला करायची आहे. दादानो, ताईनो, वीस मार्चपर्यंत तुमची एकवीस दिवसाची सेवा पूर्ण झाली पाहिजेत. मग तुम्ही अगदी आधीपासून सेवा केली तरी चालेल, अठ्ठावीस फेब्रुवारीलाच करावे असे नाही. खास करून महिलांचा मासिक धर्म असतो, त्यामुळे तारीख पुढे मागे होऊ शकतात. फक्त स्वामी समर्थ जयंतीपर्यंत तुमची एकवीस दिवसाची एकवीस पारायणाची सेवा झाली पाहिजे. बऱ्याच जणांची अनेक कारणे असतात, पूजा करून लग्न समारंभ असो, अनेक कार्ये, अचानक येणारी संकटे आणि अनेक गोष्टी येऊ शकतात, त्यामुळे हरकत नाही. फक्त स्वामी पुण्यतिथीपर्यंत म्हणजे स्वामी प्रकट दिनापर्यंत स्वामी चरित्र सारामृताची एकवीस पारायणे झाली पाहिजेत. आणि जर आपण मनापासून ही सेवा केली ना, स्वामी आपल्याकडून करून घेतात व त्याचे योग्य ते फळ आपल्याला नक्की देतात. तो ग्रंथ म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ खूप पवित्र ग्रंथ आहे. महाराजांच्या अगदी जवळ नेणारा हा ग्रंथ म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आहे. या ग्रंथाचे दादानो, ताईनो, आपल्याला एकवीस पारायणे करायचे आहेत. एकवीस पारायणे म्हणजे काय? श्री स्वामी चरित्र सारामृत हे तेच अध्याय, हे दिव्य असा ग्रंथ आहे. तर याचे प्रथम आपण जेव्हा एकवीस दिवसाची सेवा करणार आहे त्या दिवशी म्हणजे त्या आदल्या दिवशी किंवा त्या दिवशी सकाळी आपण प्रथम एकवीस पाठाला सुरुवात करण्यापूर्वी स्वामींच्या मठात किंवा केंद्रात, आपल्या जवळ मठ असेल, केंद्र असेल तर नारळ खडीसाखर घेऊन महाराजांना मुद्रा करायचा आहे व स्वतःची इच्छा बोला व म्हणा, हे स्वामीराया महाराज, माझी सेवा स्वीकारा, तुमचा कृपाशीर्वाद माझ्यावर असू दे व माझ्या कुटुंबावर असू दे. आजपासून मी एकवीस दिवसाची सेवा करणार आहे, यावेळेस कोणतेही विघ्न बाधा नको येऊ देत, असे म्हणून महाराजांना मुद्रा करून आपल्या घरी यायचं आहे.
तर एका तर या त्या ग्रंथाचे आपल्याला पाठ करायचं आहे. अगदी शांतपणे आपण घरी येऊन देवपूजा वगैरे करून महाराजांचे अगदी शांतपणे आपल्याला पाठ करायचा आहे. मग तुम्ही तो पाठ सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता, पण ते एक ते एकवीस अध्याय संपूर्ण ग्रंथ पठण पहिल्याच दिवशी झाला पाहिजे. म्हणजे एक ते एकवीस अध्यायाचे पठण तुम्ही पहिल्याच दिवशी केले पाहिजे. ह्या गोष्टी लक्षात ठेवा, कारण ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे आपल्यासाठी. म्हणजे एक पहिले तीन अध्याय वाचायचे किंवा पहिले सात अध्याय वाचायचे, नंतर सात अध्याय वाचायचे असे करायचे नाही. एकाच दिवशी आपल्याला एकाच बैठकीत एक ते एकवीस अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला वाचायचे आहे. एक पाठ दुसऱ्या दिवशी, त्यानंतर दुसऱ्या दिवशी एक पाठ, तिसऱ्या दिवशी एक पाठ असे आपल्याला एकवीस दिवस करायचं आहे. जर एखादा दिवस कुठे बाहेर गेला, काही काम आले, चार दिवसाचे पिरियड्स महिलांचे, तर हे दिवस टाळून पुढच्या दिवसापासून तुम्ही पाठाचे वाचन करायचे आहे. जर आपले चार पाठ झाले, तीन पाठ झाले असेल किंवा सात पाठ झाले असेल, मध्येच अडचण आली तर तो दिवस वगळून ते दिवस वगळून पुढच्या दिवशी पाठ करावा. म्हणजे जर सात पाठ झाले असेल तर आठवा पाठ आपण तो धरावा. परत पुन्हा एकदा पहिल्या पाठापासून सुरुवात करायची नाही. ही ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण आपण सुरुवातीलाच आपण संकल्प घेऊन संकल्पयुक्त एकवीस दिवसाच्या पाठाला सुरुवात केलेली असे, हे लक्षात ठेवा. ही सेवा खूप शक्तिशाली आहे दादा ताईनो, कारण बऱ्याच जणांना ह्या सेवेचा खूप जबरदस्त अनुभव आला आहे. ज्या महिलांना मुलं बाळं होत नाही त्यांना या सेवेने महत्त्वाचे म्हणजे मातृत्वाचे सुख प्राप्त झाले आहे. विवाहयोग, नोकरी, व्यवसायात यश, पती पत्नीतील प्रेम, नातेवाईक चांगले संबंध, स्वतःचे ज्यांचे घर झाले नाही त्यांचे स्वतःचे घर झाले आहे, गाडी बंगला, जे बरेच वर्ष आजाराला सामोरे जात असा जातात ते अगदी व्यवस्थित झाले आहेत या सेवेने. ताई मला सांगताही येत नाही, इतकी जबरदस्त सेवा आहे. काही दादा ताईंना महाराजांनी साक्षात दर्शनही दिले आहे. किती भाग्याचे काम आहे ना. त्यामुळे सगळ्या स्वामी भक्तांनी ही एकवीस दिवसाची स्वामी चरित्र सारामृत पठणाची सेवा करायचीच आहे. आणि त्याचबरोबर स्वामींचे अगदी मनापासून केलेले नामस्मरण, महाराजांचा कोणताही मंत्र नाही, हाच षडाक्षरी मंत्र, दिव्य मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप आपण एक माळ करू शकतो, अकरा माळीही करू शकतो. जसे जमेल तसे महाराजांचा जप करा. अगदी हाताच्या नाडीवर सुद्धा तुम्ही महाराजांचा जप करा, मनातल्या मनात जप करा, पण जप करा. एका दिवशी एक ते एकवीस अध्यायाचे पठण करायचं आहे हे लक्षात ठेवा. स्वामी चरित्र सारामृताचे पठण करताना सारखे सारखे उठू नये. आपली कामे आवरून, लहान मुले असतील तर त्यांची झोपण्याची वेळ पाहून वाचा. काही कामे आटपून मगच पाठाला सुरुवात करा. सारखे सारखे उठून आपण या ग्रंथाचा अपमान करतो, तसेच आपले मनही एकाग्र होत नाही, याची काळजी घ्या. नुसते वाचायचे म्हणून वाचू नका. आपले मन स्वामींच्या चरणी वाहायचं आहे. सगळ्यांनाच टेन्शन असे, काही अडचण असतात, पण ते सगळे टेन्शन महाराजांच्या चरणावर वाहा आणि सेवेला सुरुवात करा. मग बघा महाराज आपले करता करवित आहेत. महाराजांचा एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
तर पूजेची मांडणी आपल्याला कशी करायची आहे? प्रथम लक्षात ठेवा, एकवीस दिवसाची सेवा सुरुवात पहिल्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे. पहिल्या दिवशी आपण प्रथम गणपती अथर्वशीर्ष वाचायचं आहे, त्यानंतर स्वामी स्तवन वाचायचं आहे आणि त्यानंतर पाठाला श्री स्वामी चरित्र सारामृताच्या पाठाला सुरुवात करायची आहे एक ते एकवीस. आणि वाचन हे स्पष्ट सुस्पष्ट असले पाहिजे, हळू म्हणायचं आहे, अतिघाई नको आणि मनातल्या मनात वाचन करू नये, अगदी आपल्याला ऐकू यावे इतके वाचन सुस्पष्ट असावे. पूजेची मांडणी करायची काही गरज नाही, पण सगळ्यात महत्त्वाचे महाराजांचा फोटो असणे गरजेचं आहे किंवा महाराजांची मूर्ती. पहिल्या दिवशी ग्रंथाचे वाचन झाले की तो ग्रंथ ठेवून द्यायचा, परत दुसऱ्या दिवशी तो घेऊ परत काढून परत ते पठण करायचा. तुमचे घर जर खूप मोठे असेल, देवघराची एक सपरे सेपरेट खोली असेल तर तुम्ही तुमची इच्छा असेल तर एक चौरंगी घेऊन महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवू शकता. फुले फळे अर्पण करून दिवा लावून समोर श्री स्वामी चरित्र सारामृताची पोथी ठेवू शकता. तसे करून तुम्ही एकवीस दिवस पोथीचे पठण करू शकता. ही सेवा करताना दादांनो ताईंनो मांसाहार वर्ज्य आहे, परान्न वर्ज्य आहे, परान्न खाऊ नये, नाहीतर तुम्ही एवढी सेवा केली ना ती दुसऱ्याला त्याचे फळ जाते, त्यामुळे परान्न वर्ज्य करा. मांसाहार सोडून तुम्ही काहीही खाऊ शकता पण घरातलेच. ही सेवा करताना काळे वस्त्र परिधान करायचे नाही, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. खास करून महिलांनी ही सेवा करताना साडी असावी, हातात हिरव्या दोन दोन तरी बांगड्या असाव्या, कपाळावर हळदी कुंकू मंगळसूत्र असावे, ग गळ्यात मंगळसूत्र असावे, ह्या हे घालूनच सेवेला सुरुवात करावी. काही कारणाने साडी नाही घालता आली तर चुडीदार घालू शकता, पण डोक्यावर ओढणी घेऊन ही सेवा करा. दादानो ताईनो, श्री स्वामी चरित्र सारामृत हा दैवी शक्तीने व्यापलेला ग्रंथ आहे, अतिशय शक्तिशाली आहे. या ग्रंथाच्या नित्य वाचनाने अनेकांना अद्भुत असे लाभ, चमत्कार, प्रचिती, अनुभव आले आहे. व्यक्तीची नकारात्मक भावना नष्ट होऊन सकारात्मक भावना निर्माण होते, आत्मज्ञानाची प्राप्ती होते, स्वामींचा भरपूर आशीर्वाद मिळतो, येणारे संकट, अडथळे, विघ्न यावर मात करण्याची ताकद येते, शिक्षण, नोकरी, व्यवसाय यामध्ये शंभर टक्के यश प्राप्त होते, संतती प्राप्त होते, विवाह योग जुळून येतात, दुःख दारिद्र्य दूर पळून जाते, नैराश्य नष्ट होते, शत्रूपासून संरक्षण होते, कौटुंबिक कलह वादविवाद नष्ट होतात, ग्रहदोष, वास्तुदोष, पिशाच बाधा यापासून मुक्तता मिळते. इतका हा शक्तिशाली आणि प्रभावी ग्रंथ आहे, त्यामुळे सगळ्यांनीच एकवीस दिवसाची ही सेवा करायची आहे. दादानो ताईनो, देवाच्या दरबारात उशीर असो पण अंधार कधीच नसो. तुझा त्याग, तुझी धडपड, तुझे कष्ट हे सगळे समर्थांना ठाऊक आहे आणि ठाऊकही होईल. ते पाहताच तू स्वतःला कसं घडवलं आहेस, कसं बदलवलं आहेस. जरी चूक तुझी नसती तरीही तू त्यांच्या विश्वासावर सर्व सोपवलंस. विश्वास हो, एक दिवस असा येईल की समर्थ तुझ्यावर, श्री स्वामी समर्थ तुझ्यावर इतकी कृपा करतील की तुझी ओंजळ देखील अपुरी पडेल. तुझ्या संयमाची, श्रद्धेची परीक्षा संपेल आणि त्या दिवसाचा सोहळा स्वर्गाहून सुंदर असेल.
प्रार्थना आपली असे पण उत्तर त्यांचं असतं. प्रत्येक अपयशातही त्यांचं एक गुपित दडलेलं असतं. स्वामींच्या चरणी एकदा निशंक होऊन तरी बघ, तुझ्या कष्टाचं फळ त्यांच्याच कृपेने फुललेलं असतं. विश्वास ठेवला की स्वामी मार्ग दाखवतात. संकटातही भक्त कधीच एकटा राहत नाही. देव मागू नका, विश्वास मागा. स्वामी समर्थ बाकी सगळं योग्य वेळी देतात. दुःख आलं तरी हार मानू नको. स्वामी समर्थ भक्ताची परीक्षा घेत असतात. जिथे विश्वास आहे ना तिथे स्वामी आहेत आणि स्वामी आहेत तिथे भय नाही. स्वामी समर्थ कधीही गाजावाजा करत नाहीत बाळा. माणसाच्या आयुष्यात शांतपणे बदल घडवतात. संकटाच्या काळात दिसत नाहीत, पण संकट हलकं झालं की त्यांची उपस्थिती जाणवते. विश्वास ठेवणाऱ्याला ते कधीच निराश करत नाही रे बाळा. वेळ लागतो पण न्याय मिळतो. स्वामी समर्थ संयमाची परीक्षा घेतात. जे थांबू शकतात त्यांनाच ते पुढे नेतात. त्यांची कृपा आवाज न करता कार्य करते. म्हणूनच खरा भक्त गाजत नाही, तो फक्त श्रद्धेने वाट चालतो. प्रत्येक अडचण ही शिकवण असते. समर्थ माणसाला घडवतात आणि योग्य क्षणी मार्ग दाखवतात. या गोष्टी लक्षात ठेवा मित्रांनो. तुम्ही जेवढी मनापासून सेवा कराल त्याचे फळ तुम्हाला शंभर टक्के प्राप्त होते. कारण ह्या सेवेने स श अगदी शंभर टक्के स्वामी भक्तांचे कल्याणच झालेले आहे. त्यामुळे सगळ्यांनी ही सेवा करायची आहे. अठ्ठावीस मार्चपासून ते अठ्ठावीस फेब्रुवारी ते वीस मार्चपर्यंत ही सेवा एकवीस दिवसाची सर्वांनी करायची आहे. काही प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की कळवू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. कमेंट्समध्ये श्री स्वामी माझी आई लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.